राज्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळच्या जवळ असलेल्या केलापाणी गावात आजही रस्ता नसल्यानं इथल्या आदिवासी बांधवांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच पाणी टंचाईच्या तीव्र झळा पाहायला मिळत आहेत. चक्क हंडाभर पाण्यासाठी आदिवासी महिलांना चार ते पाच किलोमीटरपर्यंत डोंगर वाटातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. साधारण दोनशे फूट खोल दरीत उतरून आदिवासी महिलांना पिण्याचं पाणी आणावं लागत असल्याचं दुर्दैवी चित्र सातपुड्याच्या डोंगर रांगामध्ये पाहायला मिळतंय. Satpuda Express News Navapur मुख्य संपादक सुनील गावित.
माझे नाव रंजना वसावे. आम्हाला पाणी घ्यायला पाणी घ्यायला येतो आम्ही चार पाच किलो अंतरावरून. नदीच्या झऱ्यातून पाणी घेऊन जातो आम्ही.
पाणी भरतो.
दररोज पाणी घेऊन जातो आम्ही डोक्यात घेऊन. चार चार पाच किलो अंतरावर घेऊन जातो आम्ही डोक्यावर पाणी घेऊन.